नमस्कार महाराष्ट्र, तुम्ही पाहताय breaking news Bharat T V. श्रोत्यांनो, Sanjay Gandhi niraadhaar Yojana आणि श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट्स या चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. तर श्रोत्यांनो, व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक अत्यंत महत्त्वाची अशी डेडलाईन जी महाराष्ट्र राज्य शासनाने संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी जारी केलेली आहे, ती डेडलाईन जी आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. श्रोत्यांनो, तत्पूर्वी महाराष्ट्रातील आपल्या या अधिकृत चॅनलला म्हणजेच breaking news Bharat T V या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जर तुम्हाला या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक करणे, तसेच ते व्हिडिओ किंवा ती महत्त्वाची माहिती जी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो ती व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या परिवारासोबत, तुमच्या आप्तस्वकीयांसोबत, तुमच्या मित्रमंडळींसोबत देखील शेअर करू शकता किंवा शेअर करायला ती माहिती तुम्ही विसरू नका. तर श्रोत्यांनो, आता जी आहे तर आपण मेन मुद्द्याकडे, मूळ मुद्द्याकडे वळणार आहोत की कोणती डेडलाईन, जे तुम्ही थंबनेलला पाहिलं असेल की थंबनेल जे व्हिडिओचं तयार केलं गेलं आहे त्यामध्ये स्पष्टपणे त्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की महाराष्ट्र शासनाने लाभार्थ्यांना तीस मे पर्यंत जी जी डेडलाईन आहे ती डेडलाईन जारी केलेली आहे. ती डेडलाईन कशा संदर्भात आहे तर श्रोत्यांनो, Sanjay Gandhi niraadhaar Yojana आणि श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेअंतर्गत येणारे सर्व विधवा महिला असोत, त्यानंतर वृद्ध असोत, त्यानंतर अनाथ असोत, परित्यक्ता असोत, या सर्व लोकांना जे आहे या डेडलाईनचं पालन करणं अत्यावश्यक आहे. कारण याचं असं आहे की महाराष्ट्र शासनाने किंवा मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाकडून तसेच विशेष न्याय व सामाजिक सहाय्यता विभाग म्हणजे या सर्व विभागांकडून सुद्धा ही डेडलाईन जी आहे ती जारी करण्यात आलेली आहे. तर डेडलाईन अशी आहे श्रोत्यांनो की तीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या लाभार्थ्यांनी जे आहे आपली योजना म्हणजे तुम्ही ज्या योजनेचा लाभ घेत असाल त्या योजनेच्या अंतर्गत तुमचा तुम्ही ज्या तहसील कार्यालयाच्या अखत्यारीत येता किंवा जो तुमचा तालुका आहे त्या तहसील कार्यालयाला हयातीचा दाखला देणे अत्यावश्यक या ठिकाणी सांगितले गेलेले आहे. त्यामध्ये दोन प्रकारे जो आहे तो समावेश केला गेलेला आहे. जसे की सं अठरा वर्ष ते पासष्ट वर्ष वयोगटातील लोकांना जो आहे वार्षिक एकदा, तर पासष्ट वर्षांपुढील जे लाभार्थी आहेत, जे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेमध्ये जे लाभार्थी येतात त्यांना सहा महिन्यातून एकदा अशा दोन प्रकारच्या पद्धतीनुसार तुम्हाला हयातीचा दाखला त्या ठिकाणी तुमच्या तहसील कार्यालयाला तसेच तुमच्या बँकेला सुद्धा सबमिट करणे, त्या ठिकाणी देणे अपेक्षित या ठिकाणी सांगितले गेले आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची डेडलाईन अशी जारी करण्यात आलेली आहे की दिनांक तीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना दहा लाख सदुसष्ट हजाराहून अधिक लाभार्थी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहेत, त्या सर्व लाभार्थ्यांना जे आहे सांगी सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही जे आहे तुमच्या बँक खात्याला डी बी टी ॲक्टिवेट करून घ्या. मागील व्हिडिओमध्ये आपण जसं पाहिलेलं आहे की मी तुम्हाला यादी दाखवली होती, शंभरहून अधिक तालुक्यांची यादी त्या ठिकाणी तुमच्यासमोर मी मागील व्हिडिओमध्ये सांगितली होती आणि त्या यादीनुसार जवळजवळ जे आहे चौदा हजार ते एकोणवीस हजार च्या मधला जो आकडा आहे त्यानुसार त्या लाभार्थ्यांनी अजूनही त्यांच्या बँक खात्याला जो आहे डी बी टी ॲक्टिवेट केलेला नाही आहे किंवा डी बी टी सेवा संलग्न केलेली नाही आहे. काही ठिकाणी आधार कार्ड व्हेरिफिकेशनमध्ये अनेक लोकांचे फॉर्म्स त्या ठिकाणी जे आहेत काय म्हणू शकतो आपण त्याला की रद्द करण्यात आलेले आहेत. काही फॉर्म्स त्या ठिकाणी नामंजूर देखील करण्यात आलेले आहेत. तर या सर्व गोष्टींची काळजी घेणे संजय गांधी निराधार योजनेच्या आणि श्रावणबाळ योजनेच्या अशा दोन्ही योजनांच्या लाभार्थ्यांना जी आहे काळजी घेणे अत्यावश्यक आहे. त्यानंतर जी तिसरी डेडलाईन आहे ती डेडलाईन आधार कार्ड संदर्भातच आहे. तुमचे आधार कार्ड जर तुमच्या आधार कार्डला दहा वर्ष पूर्ण झाली असतील तर ते आधार कार्ड रिअपडेट करणे अत्यावश्यक आहे. त्या ठिकाणी आधार कार्डची सुरुवात तुम्हाला माहिती असेल दोन हजार बारा या वर्षात आधार कार्डाची सुरुवात संपूर्ण भारतामध्ये झाली होती. त्या अनुषंगाने आत्ता जे आहे दोन हजार पंचवीस हे साल सुरू आहे आणि म्हणून जे आहे आधार कार्ड अपडेट करणे दहा वर्ष झाल्यानंतर तुमचे आधार कार्ड अपडेट करणे हे अत्यावश्यक असते. त्यामध्ये जो कॉन्फिडेन्शियल डेटा असतो ज्याच्यामध्ये तुमचं बायोमॅट्रिक असेल, तुमच्या तुमचा फेस स्कॅनिंग असेल किंवा तुमचं I scanning असेल, रेटिना स्कॅनिंग असेल, या सर्व गोष्टीसुद्धा कॉन्फिडेन्शियल डेटामध्ये येतात. आणि कधीकधी जे आहे योजनेचा लाभ घेत असताना लाभार्थ्यांना अशा प्रकारच्या सुद्धा अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांनी हे सुद्धा लक्षात घेणं अत्यावश्यक आहे की तुमच्या आधार कार्डला जर दहा वर्ष पूर्ण झाले असतील तर ते आधार कार्ड लवकरात लवकर तुम्ही त्या ठिकाणी पोस्टात जाऊन किंवा ज्या ठिकाणी कॉमन सर्व्हिस सेंटर असेल, सिटी सिटीजन सर्व्हिस सेंटर असेल किंवा आधार केंद्र असेल, कुठल्याही ठिकाणी जिथे तुमचं संपूर्ण जो डेटा आहे तो अपडेट होईल अशा ठिकाणी जाऊन संपूर्ण डेटा अपडेट करून घ्यायचा आहे. अपडेट करणे म्हणजे फक्त मोबाईल नंबर अपडेट करणे किंवा स्पेलिंग मिस्टेक्स दुरुस्त करणे असे नाही, तर त्या ठिकाणी तुम्हाला सत्तर ते शंभर रुपयांची फी भरून त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण आधार कार्ड अपडेट करणं अत्यावश्यक आहे. त्यामध्ये दोन तीनही गोष्टी महत्त्वाच्या असतात, ज्यामध्ये फिंगर जे तुम्ही फिंगर स्कॅनिंग देता त्याला बायोमॅट्रिक म्हणतात, ते सुद्धा महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर तुमचं फेस स्कॅनिंग, तुमच्या चेहऱ्याचा स्कॅनसुद्धा जो तुम्ही फोटो घेता तेही महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर तुम्ही पाहिलं असेल की जी डोळ्यांसमोर तुम्हाला मशीन देतात त्या मशीनच्या अंतर्गत तुमच्या डोळ्यांचा रेटिना स्कॅनसुद्धा होतो आणि त्या सर्व डेटाची जी कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन असते ती तुमच्या आधार कार्डाच्या आधार नंबरमध्ये स्टोअर केली जाते. म्हणून आणि याचा अर्थ असा किंवा याचा नियम असा आहे की तुम्हाला जे आहे दर तीन महिन्याला किंवा सहा महिन्याला आधार कार्ड अपडेट करायला करायला पाहिजे असं नाही, तर आधार कार्ड हे दहा वर्षांनी अपडेट करणं गरजेचं आहे, अशी गाईडलाईन जी आहे महाराष्ट्र शासनाने किंवा भारत सरकारने दोन हजार एकवीस बावीस या वर्षामध्येच जारी केली होती. त्या डेडलाईनकडे किंवा त्या टाईमला त्या ज्या सूचनेकडे जे आहे ते अनेक लोकांनी दुर्लक्ष केलं आणि त्यांनी जे दोन हजार बारा, दोन हजार तेरा किंवा दोन हजार चौदामध्ये, दोन हजार पंधरामध्ये ज्या वर्षीसुद्धा आधार कार्ड काढले तेव्हापासूनच ते त्यांचं आधार कार्ड तसंच ॲज it is चालू आहे. त्यामध्ये त्यांनी काही अपडेशन केलं नाही. तर मी सर्व लाभार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही D B T K Y C करण्याबरोबरच जे आहे एकदा तुमचं आधार कार्डसुद्धा अपडेट करून घेणं अत्यावश्यक आहे, कारण या मुळे सुद्धा वेगवेगळ्या अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं. तर श्रोत्यांनो, ही जी माहिती आहे ही मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीचे तुमचे अभिप्राय जे आहे व्हिडिओ खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या या चॅनलला म्हणजेच breaking news Bharat T V या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर श्रोत्यांनो, भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.